तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अयोग्य वापरामुळे शेतजमिनीची धूप वाढली, 30% जमिनीवरील उत्पादनावर होणार परिणाम, कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांचा इशारा. मालेगाव तालुक्यात 45,788 शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान वर्ग. नुकसान भरपाईसाठी अनुदान वाटपास 31 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ. तालुक्यात गतवर्षीच्या खरीप दुष्काळी नुकसान भरपाई अनुदान वाटपास दिनांक 31 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली. 1,01,112 लाभार्थी शेतकऱ्यांसाठी 108,92,33,000 अनुदान प्राप्त झाले. समायोजित अनुदान वगळता 40,14,41,504 रुपयांचे अनुदान 45,788 शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग झाले. भाताच्या हमीभावात 117 रुपये वाढ, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. यंदा पीक जोमात आले, त्यातून चांगला मोबदला मिळेल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती. मात्र 2300 रुपयांचा हमीभाव जाहीर झाल्याने शेतकऱ्यांची निराशा झाली. थंडीतील कलिंगड हंगाम सुरू. नोव्हेंबर ते मे महिन्यापर्यंत प्रतिदिन 50 टनांची उलाढाल. सीडलेस कलिंगड बाजारात दाखल. गोवा, अहमदाबाद, दिल्ली व बेंगळुरूला पुरवठा. घरकुल लाभात कागदपत्रांची आडकाठी, शासनाचे उदासीन धोरण. मोदी आवास योजना ओबीसी प्रवर्ग लाभार्थ्यांमध्ये संतापाची लाट. पूर्वजांच्या पुराव्यासाठी लाभार्थ्यांची पायपीट. शेडनेट पिकांना पीक विमा मिळावा. शिंदखेडा तालुक्यात शेतकऱ्यांची संख्या अधिक, शासनाकडे केले आर्जव. निवडणूक प्रचारात सोयाबीन दराच्या मुद्द्याला स्थान नाही. उमरेड परिसरातील शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर. कांदा लागवडीसाठी लगबग सुरू. कांदा आगर म्हणून होते नेवासा तालुक्याची ओळख. कांद्याच्या रोपाला कांद्यापेक्षा अधिक भाव. इंद्रायणीच्या उतार्यात घट, दरात 25% वाढ. वातावरणातील बदल, पिकावर तुडतुडे रोगाचा प्रादुर्भाव. हंगामातील सर्वात निच्चांकी तापमानाची सोमवारी नोंद. पारा 13.2 अंशावर. जळगावात आठवडाभरात पारा 10 अंशावर जाण्याचा अंदाज. रब्बीला होणार फायदा, पेरणी 30%वर. उमराणेत लाल कांद्याची 7,000 क्विंटल आवक. लाल कांद्याबरोबरच मका आवकही मोठ्या प्रमाणात झाली. 515 वाहनातून सुमारे 12 ते 13 हजार क्विंटल आवक झाल्याचा अंदाज असून बाजारभाव किमान 1800 रुपये तर कमाल 2250 रुपये, सरासरी 2100 रुपयांपर्यंत होते. राज्यातील 90 कारखान्यांचा गाळप हंगाम अखेर सुरू झाला. पुढारीने फोडली कोंडी, 144 कारखान्यांना गाळप परवाने. पुणे जिल्ह्यात कांद्याचा बनावट पीक विमा. तब्बल 11,779 हेक्टर क्षेत्रावर विमा उतरवल्याचे स्पष्ट. नाशिक भागातील अहवाल येणे बाकी.
NVP शुगरकडून 2500 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा, चेअरमन पाटील यांची माहिती. संत्रा कलमांचे दर कमी झाल्यामुळे आर्थिक फटका. गेल्या काही वर्षांपासून रोपांच्या मागणीत घट झाल्याने दरही दबावात आले. परिणामी उत्पादन खर्चाची भरपाई होत नसल्याची माहिती रोपवाटिका धारकांनी दिली. 2 वर्षे लोटूनही पशुपालकांना मिळाले नाही अनुदान. मनरेगाचा भोंगळ कारभार. गुरांसाठी बांधले गोठे, निधी केव्हा देणार? जोडधंद्याला चालना देण्यासाठी अनुदान देणे आवश्यक. कापसासाठी 42,000वर खर्च, उत्पन्न केवळ 32,000. गल्लेबोर परिसरातील स्थिती, एकर मागे 9,800 रुपयांचा तोटा. अपुरे मनुष्यबळ अन तांत्रिक अडचणींचा मोजणीला अडसर. परभणी जिल्ह्यात दरवर्षी राहतात जवळपास 1,000 अर्ज प्रलंबित. लातूर जिल्ह्यात सव्वा महिन्यात 7,000 क्विंटल सोयाबीनची खरेदी. हमीभाव खरेदी केंद्र नोंदणीसाठी 15 दिवसांची मुदतवाढ. गव्हाच्या दरात क्विंटल मागे 400 रुपयांची वाढ. खुल्या बाजारातही वाढला गव्हाचा दर. गहू राखून ठेवणारे शेतकरी फायद्यात. शेतकऱ्यांचे वादळ 6 डिसेंबरला दिल्लीत धडकणार. शंभू सीमेवर संपावर बसलेले शेतकरी मोदी सरकारविरोधात पुन्हा आक्रमक. वर्धा जिल्ह्यात रब्बी हंगामासाठी पाण्याची सोडत. 30,000 हेक्टरवर होणार ओलीत. कालवे विभागाचे नियोजन, पंधरवड्यापर्यंत सुरू राहणार पाण्याचा विसर्ग. बनकिन्होळा परिसरात तूर पीक बहरले. गेल्या वर्षीपेक्षा यंदा जास्तीचे उत्पन्न होण्याची शेतकऱ्यांना आशा. परतीच्या पावसामुळे रब्बी पेरणीला विलंब. येरोळ परिसरात ऊस लागवडीकडे कल, तलाव तुडुंब. जानेवारी अखेरपर्यंत ऊस लागवड सुरूच राहणार. नवीन वाण 15-0-12ला अधिक मागणी. सततच्या पावसाचा द्राक्षबागांना फटका, फळधारणेला बाधा. शेतकरी चिंतेत, काटी कृषी मंडळातील वास्तव. शिरूर अनंतपाळात 11,239 हेक्टरवर रब्बीतील पिकांचा पेरा. शेतकऱ्यांचा हरभऱ्याकडे कल वाढला. आतापर्यंत 9,295 हेक्टरवर हरभरा लागवड. ओलाव्याचा टक्का वाढला तरी भाव जैसे थेच. सोयाबीनच्या हमीभावाने खरेदीसाठी त्यातील ओलाव्याच्या प्रमाणाचा टक्का 12 वरून 15% करण्यात आला. पूर्णा तालुक्यात 22,810 हेक्टरवरील पेरणी पूर्ण. शेती कामाची गती मंदावली. हरभऱ्याचे क्षेत्र सर्वाधिक. खामगाव विभागात कापसाला भाव 7,000च्या आतच. शेतकरी आला मेटाकुटीला. एक तपापासून शेतमालाची स्थिती जैसे थे. हिंगोलीत सोयाबीनला हमीभावापेक्षा 522 ते 1002 रुपयांनी कमी दर. हिंगोली कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत धान्य बाजारात मंगळवारी सोयाबीनला हमीभावापेक्षा क्विंटल मागे 522 ते 1002 रुपये कमी दर मिळाले.
ढोरकींसह परिसरात गव्हाच्या पेरणीची लगबग, पेरा जास्त होण्याचे संकेत, चांगला दर मिळण्याची आशा. शेतकऱ्यांनी बीज प्रक्रिया करावी, तणनाशक फवारणी शेतकऱ्यांना फायदे. लोहारा तालुक्यात 58% रब्बी पेरणी, सततच्या पावसामुळे विलंब, 42% क्षेत्र अद्यापही पेरणीच्या प्रतीक्षेत. प्रशासनाच्या आवाहनाचा ऊसतोड मजुरांचा प्रतिसाद, 15 ते 20% मजूर मतदानासाठी येण्याची शक्यता. ऊसाला तुरे फुटले तरी साखर कारखाने बंदच, कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकरी अडचणीत. टोमॅटोचे भाव गडगडला, शेतकरी हवालदिल, केलेला खर्चही मिळत नसल्याने शेतकरी होतोय कर्जबाजारी. वर्धा जिल्ह्यात व्यापाऱ्यांकडून कापसाला 7,000च्या आतच मिळतोय भाव, शेतकरी रडकुंडीला. एक तपापासून शेतमालाची स्थिती जैसे थे, उत्पन्न दुप्पट, केवळ पोकळ घोषणा. पांढरं सोनं शेतकऱ्यांसाठी यंदा ठरलं आतबट्ट्याचं. बाजारात कापसाला साधा हमीभावही मिळेना. कापसाला बाजारात सध्या हमीभावापेक्षा कमी दर मिळत आहे. मध्यम धाग्याचा कापसाला हमीभाव 7,521 रुपये हमीभाव जाहीर केला. जाफराबाद विभागात यंदा शेतकऱ्यांवर कापूस वेचणीसाठी विदर्भातून मजूर आणण्याची वेळ. कापूस वेचणीसाठी 15 रुपये प्रति किलो, येण्या जाण्याच्या प्रवास खर्चाने शेतकरी त्रस्त. मका बाजरी काढणी यंत्राला कसमा देत मागणी वाढली. मका कापणी, खुडणी, चारा गोळा करणे, कणीस आवरणे ही सगळी कामे शेतकऱ्यांसह मजूर करीत आहे. काही शेतकरी मजुरांअभावी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेतातील उभ्या असलेल्या मका पिकाची यंत्राद्वारे कापणी करत आहेत. शिराळा तालुक्यात रब्बीच्या पेरणीला गती, आगाप शाळूची उगवण साधली, माळरानावर अजूनही जमिनीत ओलावा. हिरव्या मिरचीचे दर घसरले 11,000हून 1,100 रुपयांवर. अहिल्यानगर व पुणे गारठले, 11 अंश सेल्सिअसपर्यंत पारा, मुंबईतही किमान तापमानात घसरण. कापसाची खेडा खरेदी 6,000पासून सुरू. यंदा बाजारात कापूस खेडा खरेदीत 6,000 ते 6,900 दरम्यान विकला जात आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.